नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MASTER of Maths या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण काही गेल्या दिवसापासून अंगणवाडी पर्यवेक्षकासाठी काही महत्त्वाचे क्वेश्चन बघत आहोत. आजचा आपला पार्ट 8 आहे, ठीक आहे, सॉरी 9 आहे. तर मी काल बोलल्याप्रमाणे प्रश्न आज टाईप केलेले, ठीक आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ व्यवस्थित बघा. बघूयात आजचा आपला पहिला प्रश्न. गटात न बसणारा शब्द ओळखा. आसाम, मेघालय, लक्षद्वीप, पंजाब. बघा, पंजाब, मेघालय आणि सॉरी आसाम, मेघालय आणि पंजाब हे तिन्ही राज्य आहेत, पण लक्षद्वीप हे राज्य नाही. मग आपलं उत्तर काय असणार आहे? लक्षद्वीप. बघूयात पुढचा प्रश्न. बघा, ही एक पदावली दिलेली आहे आणि आपल्याला सोडवायची, ठीक आहे. आपण डायरेक्ट सॉल्व करूयात. 4 बघा 10 प्लस 15 छेदस्थानी 5 म्हणजेच किती किती येणार? 3 गुणिले 4 वजा 4 गुणिले 4, ठीक आहे. बघा 10 जशास तसे प्लस 4 त्रिक 12 वजा 4 चौक 16, प्लस प्लसची बेरीज करा, येणार 22, ठीक आहे. 22, 22मधून जर 16 गेले तर किती राहणार? 6 राहणार. आणि इकडं ब्रॅकेटच्या बाहेर आलं तर गुणाकार येणार, म्हणजे 4 गुणिले 6 24. पर्याय क्रमांक 4. बघूयात पुढचा प्रश्न. बघा, दिलेल्या मालिकेतील सर्व संख्या सोडल्या तर खालीलपैकी उजवीकडून पाचवा क्रमांक कोणता? आपल्याला संख्या सोडायची आता, ठीक आहे. 1 2 3 4 5, 5 नंबरला 6 आहे, संख्या सोडायची. त्याच्यानंतर काय येणार आहे? At the rate. पर्याय क्रमांक 1. बघूयात पुढचा प्रश्न, थोडे फास्ट घेऊयात. एक टाकी साधारणपणे 7 तासात भरते, जेव्हा तिच्या गळती होते तेव्हा भरण्यास 8 तास लागतात. तर ती टाकी रिकामी भरलेली असेल तर गळती झाल्याने कालावधीत किती रिकामी होईल? बघा, पहिले 7 तास लागत होते आणि आता 8 तास लागतात, म्हणजेच काय 1 तासा जास्त लागतो. बघा, 8 1 8, 7 1 7, 7 8 56, 8मधून 7 गेले 1, छेदस्थानी 56, म्हणजेच काय 56 तास लागतील. पर्याय क्रमांक 2. बघूयात पुढचा प्रश्न. 1200 रुपयाची मुद्दल 7% 7.5 दराने ठेवली तर सरळ व्याजाची गणना करा. सरळ व्याजाचा फॉर्म्युला काय आहे? मुद्दल दर कालावधी छेदस्थानी 100. मुद्दल 1200 रुपये 3 वर्षासाठी 7.5 दराने, छेदस्थानी 100. हा एक शून्य खाली येईल, ठीक आहे. बघा, 1 2 1 2 5ने भाग द्या 15चा, 5 1 5, 5 2 10, बेसख 12. बघा, 15 सख 90, 90 आणि गुणले 3, 9 त्रिक 27 म्हणजे 270. पर्याय क्रमांक 4. बघूयात पुढचा प्रश्न.
एक दुचाकी 7 लिटरमध्ये 560 किलोमीटर जाते, तर 5 तासामध्ये किती? बघा 7 लिटरमध्ये 560 किलोमीटर, तर 5 तासामध्ये किती? 7 8 56, 7 5 8 5 40, 400 किलोमीटर. बघा तोंडी गणित आहेत, ठीक आहे, म्हणून जास्त वेळ वाया घालवत नाही. बघूयात पुढचा प्रश्न. बघा ही एक सिरीज आहे, ठीक आहे, याच्यामधला आपण फरक घेऊयात. फरक येतो 12चा, नंतर येतो बघा 51मधून जर का 15 गेले, बघा 51 वजा 15 किती येणार? 36. नंतर बघा किती येणार? 108, 159मधून 51 गेले किती राहणार? 108. म्हणजे बघा फरक हा तिप्पट होतोय, 12 त्रिक 36, 36 त्रिक 108. आता 108 त्रिक 300 त्रिक 3, 100 गुणले 3 करा 300 आणि वरचे 8 म्हणजे 324 आणि प्लस 159. ठीक आहे. बघा 9 आणि 4 किती होणार? 13, 13ला 3 आणि फक्त एकाच ऑप्शनमध्ये आहे, पर्याय क्रमांक 3 म्हणजेच 483. बघूयात पुढचा प्रश्न. दिलेल्या प्रश्नात प्लस म्हणजे वजा, गुणिले म्हणजे भागाकार, वजा म्हणजे प्लस आणि भागिले म्हणजे गुणाकार. तर खालील समीकरण सोडवा. बघा 112 गुणाकार म्हणजे भागाकार 8, परत गुणाकार म्हणजे भागाकार 2 आणि भागाकार म्हणजे गुणाकार. बघा 8 1 8 राहिले किती? 3, 8 चोक 32 भागिले 2 गुणिले 4, 7 गुणिले 4, 7 चोक 28. बरोबर ना? आपलं काही चुकतंय का? बघा परत एकदा करूयात. बघा 112 भागाकार म्हणजे गुणाकार 8, परत गुणाकार म्हणजे भागाकार 2 आणि भागाकार म्हणजे गुणाकार 4. बघा 8 1 8 राहिले किती? 3 राहिले, 8 चोक 32, परत हा कंस जशाल तसा, ठीक आहे, भागिले 2 गुणिले 4. बघा आता 14 बाहेर येतील, परत भागिले 2 गुणिले 4, बेसाती 14 गुणिले 4, 7 चोक 28 पाहिजे, ठीक आहे, 28चं उत्तर यायला पाहिजे. बघा पुढचा प्रश्न. बघा A B C D E येणार इथं, I J K L M E M, पर्याय क्रमांक 1.
बघा 9 नंबरचा प्रश्न, एक रेल्वेगाडी खांबास 25 सेकंदात पार करते तर तिचा रेल्वेगाडीचा 750 मीटर अंतर असेल तर रेल्वेगाडीचा वेग किती? 750 छेदस्थानी 25, 25 त्रिक 75 म्हणजेच काय 30 मीटर पर सेकंद. पर्याय क्रमांक 4. 10 संख्यांची सरासरी 5 आहे. जर त्या संख्यांपैकी प्रत्येक संख्येला 8ने गुणले असेल तर खालील नवीन सरासरी किती? बघा सरासरीचा काही संबंध नाही, सॉरी संख्याचा काही संबंध नाही. सरासरी किती आहे? 5. कितीने गुणले? 8ने, 8 पंचे 40. पर्याय क्रमांक 1. बघा पुढचा प्रश्न, चर्मरोग चिकित्सा म्हणजेच काय? त्वचेचा अभ्यास. तर हृदय चिकित्सा म्हणजेच काय? हृदयाचा अभ्यास. पर्याय क्रमांक 3. जर आकाश 20 दिवसामध्ये काम पूर्ण करू शकत असेल आणि विकास 15 दिवसामध्ये करू शकत असेल, दोघांनी मिळून 5 दिवस काम केले तर आकाश काम सोडून गेला, विकासला उर्वरित काम करण्यासाठी किती कालावधी लागेल? बघा आकाश हा 20 दिवस, विकास हा 15 दिवस, दोघांचा LCM घ्या 60, 20 त्रिक 60, 15 चौक 60. बघा दोघांनी 5 दिवस काम केले म्हणजे 3 आणि 5, सॉरी 3 आणि 4 7, 7 5 35, कारण 5 दिवस काम केले. टोटल वर्क किती झालं? 35. टोटलमधून 35 वजा केला किती राहणार आहे? 25 राहील. ठीक आहे, आता हे काम कोणाला करायचं आहे? आकाश सोडून गेला, आकाश सोडून गेला, मग राहिला कोण? विकास. विकास बरोबर 4, मग 4 छेदस्थानी 25 छेदस्थानी 4 म्हणजे किती? 6.25. पर्याय क्रमांक 1. बघा एका घड्याळाची किंमत 387 रुपयाला विकल्यानंतर अमनला 10% तोटा झाला तर मूळ किंमत किती? 387वर 10% तोटा म्हणजे किती? 90. तर 100 बरोबर किती? 0ला 0 कट. ठीक आहे, 9 चौक 36 राहिले 2, 9 त्रिक 27, 43 गुणिले 10 म्हणजेच किती? 430. बघूयात पुढचा प्रश्न. बघा 29.92 गुणिले 4.2 प्लस 22.28 गुणिले 5.4 यांचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. ठीक आहे, बघा यांचा व्यवस्थित गुणाकार करा. यांचा गुणाकार किती येतो? 125.664 प्लस, आता या दोघांचा गुणाकार करा, या दोघांचा किती येणार आहे? 120 पॉईंट किती येणार आहे? 3112. आता फक्त यांची तुम्हाला बेरीज करायची, मग यांची बेरीज किती येणार? पर्याय क्रमांक 1, 245.97. बघा पुढचा प्रश्न. बघा अमित हा ऑफिसमध्ये 15 किलोमीटरच्या वेगाने चालत जातो, त्याला 10 मिनटं उशिरा तर 10 मिनटं उशिरा पोहोचतो. जर पुढील वेळ त्याचा 5 किलोमीटरने वाढवला तरी तो 5 मिनटे उशिरा पोहोचतो. तर त्याच्या घरापासून ऑफिसपर्यंतचे अंतर किती असं आपल्याला विचारले. बघा पहिला किती आहे? 15 किलोमीटर, नंतर 5 किलोमीटर वाढवतो म्हणजे किती होतं? 20 होतो.
पहिले 10 मिनटं उशीर होत होता आणि नंतर पण 5 मिनटं उशिरा होतो. ठीक आहे, आता बघा यासाठी एक फॉर्म्युला आहे, एक्स इंटू वाय गुणिले वेळेतील फरक छेदस्थानी जे काय किलोमीटरमध्ये आहे त्याच्यातील फरक आणि गुणिले किती 60, कारण की आपल्याला किलोमीटरमध्ये विचारले. मग बघा एक्स बरोबर 15, इथं आपले एक्स मानलं, याला वाय मानलं, वाय बरोबर 20, वेळेतील फरक 5, किलोमीटरमधील फरक 5 गुणिले किती 60, 5 5 कटले, 15 चौक 60, 20 छेदस्थानी 4 म्हणजेच किती 5 किलोमीटर. पर्याय क्रमांक 1. बघा हा सोपा प्रश्न आहे, आपल्याकडं थोडंसं वेळेचं बंधन असल्यामुळे आपण थोडं फास्टमध्ये बघूयात. याचं उत्तर मला वाटतं डी आहे. ठीक आहे, थोडे मॅथच्या फोकसवरती क्वेश्चनवरती फोकस करूयात. एका गटात बसणारा शब्द ओळखा, गटात न बसणारा. दार्जिलिंग, शिलाँग, इम्फाळ, इटानगर. आता याचं उत्तर इटानगर दिलेलं आहे. ओके, पण हे चुकीचं आहे, कारण की दार्जिलिंग हे पश्चिम बंगालमधील एक हिल आहे. ओके, त्याच्यानंतर बघा शिलाँग, शिलाँग काय आहे? मेघालयची राजधानी आहे. इम्फाळ मणिपूरची राजधानी आहे आणि इटानगर अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे. मग हे काय आहे? दार्जिलिंग एक पश्चिम बंगालमधील एक ठिकाण आहे. मग उत्तर काय असणार आहे? दार्जिलिंग. पण आन्सर कीमध्ये काय दिलेलं आहे? इटानगर. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या. बघा पुढचा प्रश्न, सर्व सोफे उषा आहेत. सर्व सोफे या उषा आहेत. काही उषा खुर्च्या आहेत, काही उषा खुर्च्या आहेत, ह्या खुर्च्या. ठीक आहे, बघा निष्कर्ष काय म्हणतो, किमान काही सोफे खुर्च्या असण्यास संभवता आहे. किमान काही सोफे खुर्च्या असण्यास संभवता आहे. येस, शक्यता आहे मित्रांनो. ठीक आहे, कन्फर्म नाही पण शक्यता असू शकते, बरोबर. काही खुर्च्या उषा आहेत, काही खुर्च्या उषा आहेत, बरोबर आहे. म्हणजे 1 आणि 2 दोन्ही तर्कसंगत आहेत. पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर. बघा 20 नंबरचा, दिवस रात्र तर पहाट बरोबर काय? बघा दिवस झाली की रात्र होते, पहाट झाली तर याला आपण सायंकाळ म्हणतो आणि सायंकाळ शब्द आहे तिन्ही सांजा. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न. सुमित्राने कलाकृतीत 650 रुपयाला विकली तेव्हा 30% तोटा झाला, तर 30% नफा होण्यासाठी तिला किती किमतीस विकावं लागेल? बघा 650 रुपयावर 30% तोटा म्हणजेच किती 70, तिला 30% नफा म्हणजे 130 वरती किती, तिरकस गुणाकार करा, याचं उत्तर येतं मला वाटतं 1207.14. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न.
बघा, 6,200च्या रकमेवर सरळ व्याजाच्या 10% दराने 2 वर्षामध्ये मिळणारे चक्रवाढ व्याज किती? बघा 10%, आता एक सरळ सरळ आहे, जनरली आपली पद्धत काय आहे, 6200 गुणले 10% दर म्हणजे 110 छेदस्थानी 100, 110 छेदस्थानी 100. जे काय सॉल्व येतं त्याच्यामधून ही संख्या वजा करा, तुमचं उत्तर येऊन जाईल किती, 1302. पण एक दुसरी एक पद्धत आहे बघा, 10% दर म्हणजेच किती, 1 छेदस्थानी 10, 10ची किंमत 11 झाली. हे झालं पहिलं वर्ष. दुसऱ्या वर्षाला पण सेम असंच, 10 गुणले 10 100, 11 गुणले 11 121. 10ची व्हॅल्यू किती दिलेली आहे आपल्याला, 6200. मग एकाची किंमत किती, 62. मग 121 गुणले 62 करा, किती येणार, यांचा गुणाकार करा, जो काही गुणाकार येईल त्या किमतीमधून ही संख्या वजा करा, तरी आपलं उत्तर हेच येतं, 1302. बघा पुढचा प्रश्न. बघा, सर्व बदक कांस्य आहेत, सॉरी सर्व पदके कांस्य आहेत. ठीक आहे, सर्व बक्षीस पदके आहेत, सर्व बक्षीस पदके आहेत, हे बक्षीस, सर्व बक्षीस कांस्य आहेत, सर्वच्या सर्व बक्षीस कांस्य आहेत, बरोबर आहे. सर्व कांस्य पदक आहेत, सर्व कांस्य पदक आहेत, नाहीत का काही आहेत, म्हणजे हे चुकीचं असणार आहे. पर्याय क्रमांक 1. बघा यामधला आपल्याला फरक घ्यायचा आहे. ठीक आहे, यामध्ये फरक कितीचा येतो, तो येतो बघा 21चा, यामध्ये बघा 19चा, यामध्ये 17चा, फक्त 2 2ने मायनस होते, नंतर यामध्ये 15, नंतर यामध्ये 13चा आणि यामध्ये 11चा, मग किती येणार आहे 13. ठीक आहे, बघूयात पुढचा प्रश्न. ZUQNL. बघा ABCD लिहूयात, A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y आणि Z. बघा Z Z झेडच्या नंतर यू, 1 2 3 4 5, 5 घरं आपले इथे मायनस केलेत. ठीक आहे, 5 घरं मायनस केलेत. नंतर बघा क्यू, 1 2 3 4, नंतर 4 घरं मायनस, नंतर बघा 1 2 3, नंतर 3 घरं, नंतर 1 2, नंतर 2 घर, मग नंतर एकच घर मायनस करावं लागेल, म्हणजे काय के. पर्याय क्रमांक 1. बघूयात पुढचा प्रश्न. ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी आपण आज एकूण 25 क्वेश्चन बघितलेले आहेत. ओके, जर कुठल्याही क्वेश्चनमध्ये डाऊट असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि तुमचा कुठलाही मॅथचा प्रॉब्लेम असेल तर मला या नंबरला व्हॉट्सअप करा. ठीक आहे, या नंबरला व्हॉट्सअप करा. ठीक आहे, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. फक्त आपल्या लॅपटॉपमध्ये थोडा चार्जिंगचा प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्याला थोडंसं फास्टमध्ये सोल्युशन घ्यावं लागत आहे. ओके, थोडं समजून घ्या. बघूयात पुढचा पेपर. ठीक आहे, उद्याच्या लेक्चरमध्ये. Thank you.